Expert proactive abacus Vita. 5 ते 14 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी.
या सुट्टीत मुलांना द्या ब्रेन टॉनिक, शिकवा अबॅकस, करा जीनियस.
मुलांच्या बुद्धी विकासासाठी सुट्टीतील रोज फक्त 2 तास.
शाळेतील आणि इतर अकॅडमिक विकासासाठी एक सुवर्ण संधी.
या सुट्टीत मुलांच्या बुद्धी विकासाची मुहूर्तमेढ रोवा.
सुट्टीमधील खास वेकेशन बॅच करता आजच संपर्क साधा.
Expert proactive abacus Vita. Phone संपर्क 9028736640.
नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. जत तालुक्यातील प्रचारामध्ये संजय काका पाटील यांना जोरदार पाठिंबा मिळत आहे. भाजपचा राजीनामा दिलेले विलासराव जगताप यांचे सर्व कार्यकर्ते संजय काकांच्या प्रचारात दिसत असताना काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत यांचे समर्थक व काँग्रेसचे नेते सरदार पाटील यांनीही संजय काका पाटील यांच्या सभेत हजेरी लावत पाठिंबा दर्शवला. विलासराव जगताप हे विशाल पाटील यांचा प्रचार करीत आहेत, पण सर्व कार्यकर्ते व प्रकाशराव जमदाडे तसेच डॉक्टर रवींद्र आरळी यांच्याबरोबर अनेक नेत्यांनी संजय काकांना जतमधून मोठे लीड द्यायचे हा चंग बांधला आहे. यावेळी संजय काका पाटील यांनी विशाल पाटील हे निवडणूक जवळ आली की घराणेशाहीवर अन्याय झाल्याचा आरडाओरडा करतात. 30 ते 35 वर्षे सत्ता असताना यांनी काही केले नाही. तुम्ही Sangli जिल्ह्याबरोबर जत तालुक्यातील कार्यकर्त्यांना विचारा की संजय पाटील यांचा संपर्क होतो की नाही. उलट निवडणूक संपली की गायब होणारे विशाल पाटील व त्यांचे बंधू प्रतीक पाटील हेही खासदार असताना कुणाला भेटले त्यांनी सांगावे. निवडणूक आली की घराण्यावर अन्याय होताना यांना दिसतो. मी जत तालुक्यातील पाणी योजना पूर्ण केली, तसेच राहिलेली कामेही मोदींचे सरकार केंद्रात असल्याने लवकर पूर्ण करणार आहे. त्यामुळे छत्रीसारखे उगवणाऱ्यांना जनताच घरी बसवणार आहे, असा जोरदार घणाघात केला. आमदार विक्रम सावंत यांचे कट्टर कार्यकर्ते जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील यांनी संजय काकांना पाठिंबा देत आपली भूमिका स्पष्ट केली. सद्यस्थितीत काँग्रेसच्या चिन्हावर कोणताही उमेदवार नाही, तसेच अपक्ष उमेदवारास म्हणावी तशी ताकद मिळत नाही. तालुक्यातील काँग्रेसचे कार्यकर्तेही अपक्ष व काही महाविकास आघाडीचा प्रचार करीत आहेत. त्यामुळे मीही संजय काका पाटील यांचा प्रचार पूर्ण ताकदीने करणार आहे. आगामी विधानसभेला मात्र मी आमदार विक्रम सावंत यांच्याबरोबर असणार आहे. त्यामुळे हकालपट्टी होणार असेल तर खुशाल होऊ द्या, असे म्हणत जत तालुक्यात आपल्या कार्यकर्त्यांसह संजय काकांनाच पाठिंबा दिला. त्यामुळे संजय काका पाटील यांचा जतमध्ये जोर वाढला आहे एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.